तुम्ही भाजपाबद्दल बोला.
बोललं जातं. तर त्या आरोप प्रत्यारोप लक्षात घेता आज मार्गदर्शक शिबिरामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांना काय संबोधणार? कारण की कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण आहे, तुला किशोरांची संदेश
हे बघा, शिंदे साहेबांवरती जर जो कोणी टीका करत असेल तर कदाचित कोणी या महाराष्ट्रामध्ये तर शिंदे साहेबांसारखं त्यांनी रात्रंदिवस लोकांसाठी काम करावं. स्वतःच्या तुंबड्या भरणाऱ्यांनी शिंदे साहेबांवरती टीका करण्याचा प्रयत्न करू नये. आणि कार्यकर्त्यांना मी हाच आदेश देण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे की यापुढे जर शिंदे साहेबांवर चुकीच्या पद्धतीने जर कोण टीका करणार असेल तर त्याला त्याच पद्धतीने उत्तर द्यावं, हे सांगण्याकरता मी इथे आलेलो आहे.
ते चित्र निवडणुकीत पण दिसेल का?
महायुती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती आहे, आम्ही तर देशामध्ये सुद्धा महायुती आहे. मी स्वतः दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वॉर्ड अँड वॉर्ड प्रचाराला फिरलेलो आहे. त्यामुळे महायुती देशात आहे, राज्यात आहे, तर महानगरपालिकेतही असावी असं माझं मत आहे. आमचं भाजपाला एकत्र घेऊन आम्हाला चालायचंय, त्यांच्या सोबत आम्हाला निवडणुका लढायच्या आहेत. कोणाला वैयक्तिक लढायच्या असतील तर मग त्यांनी वैयक्तिक लढाव्या.